होते. उद्या काय घडेल, राजकीय घडामोडी अजून वेगवेगळ्या पद्धतीने घडतील, कदाचित दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील, माहीत नाही. आणि तसं घडलं घड घडावं अशा पद्धतीनेही काही जण प्रयत्न करतायत. मी तर माझी भूमिका स्पष्टपणे सांगितली की पवार साहेबांनी अजितदादांच्या दोन्ही राष्ट्रवादीने एकत्रित आलं पाहिजे आणि एकत्रित येण्याच्या करताची भावना राज्यातल्या अनेक कार्यकर्त्यांची आहे. शेवटी कामं करायची, लोकांच्या जबाबदारीला जर आपल्याला पात्र ठरायचं असेल, उत्तरदायित्व आपल्याला जर ते निभवायचं असेल तर आपल्याला लोकांना त्या ठिकाणी रिझल्ट द्यावे लागतील. आणि निवडणूक संपली, आता लोकांच्या अपेक्षा आहेत, तर त्या अपेक्षाची पूर्तता करायची असेल तर आपल्याला सरकारची मदत लागेल, सत्तेची मदत लागेल. आणि त्या दृष्टिकोनातून हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणं हे त्या पक्षासाठी, त्या नेत्यांसाठी, कार्यकर्त्यांसाठी आणि आपल्या मतदारसंघासाठी सुद्धा, आणि जे जे एकत्रित येतील सत्तेत नसलेल्यांना सगळ्यांसाठी ते उपयोगाचं ठरणार आहे. आता या बाबतीतला निर्णय ते काय असेल ते वरिष्ठ पातळीवर घेतला जाईल. अजून काही घडामोडी घडतील, एक दोन महिन्यामध्ये कदाचित वेगळ्या पद्धतीनं काही घडामोडी घडतील, ते जे काही घडायचं ते.